भारतीय पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मेहकर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. मेहकर तहसील कार्यालयासमोर भारतीय पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा महासचिव भाई नरवाडे तसेच योगेश पवार, जितेश भाटी ह्या तिघांनी मेहकर शहरातील व मेहकर तालुक्यातील विविध लोकहिताच्या मागण्यासंदर्भात दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मेहकर शहरातील अवैध दारू विक्री बंदी करून विक्री करणाऱ्या व कठोर कारवाई करावी. ही मेहकर तालुक्यातील रमाई घरकुल व इंदिरा आवास योजना संदर्भात ग्रामसचिव व ग्रामपंचायत सरपंच हे गरिबांची पिळवणूक करून लाभार्थ्याकडून मनमानी करून पाच ते दहा हजार रुपये घेत असल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करावी. मेहकर येथील जुने बसस्टँड येथे सुरू असलेले देशी दारूच्या दुकानामुळे या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना व महिलांना व्यसनाधीन मद्यपी लोकांकडून नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे सदरहू दारूचे दुकान इतरत्र हलवावे. तसेच अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ द्यावी. मेहकर तालुक्यातील सुरू असलेले वरली, मटका, चक्री यासारखे अवैध धंदे बंद करून दोषीवर कारवाई करावी. अशा स्वरूपाच्या मागण्यांचे निवेदन त्यांनी माननीय उप उपविभागीय अधिकारी साहेब, उपविभागीय कार्यालय मेहकर यांना दिलेले आहे. परंतु आजपर्यंत त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे लोकांच्या न्याय हक्कासाठी ते आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना आता प्रशासन कशाप्रकारे न्याय देणार हा लोकांकडे पडलेला एक प्रश्न. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार, आपण पाहतात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र लाईव्ह. आज मेहकर येथे मेहकर तहसील समोर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागील दोन दिवसापासून टाकलेले आहे. त्यांच्या विविध मागण्या घेऊन ते आज उपोषणास बसलेले आहेत. तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या उपोषणासंदर्भात असलेल्या विविध मागण्या.
माझे नाव भाई कैलास नरवाडे, मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा जिल्ह्याचा महासचिव. आज मेहकर येथे तहसील कार्यालयावर दोन दिवसापासून म्हणजे दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणास बसलेलो आहोत. आमच्या उपोष उपोषणातील मागण्या: संजय गांधी निराधाराचा पगार वेळेवर होत नाही, बऱ्याचशा केसेस मंजूर होऊन ते केसेस गायब आहेत, या कार्यालयात केसेस सुद्धा नाही. तसेच स्वस्त धान्य दुकानदाराची सुद्धा मागणी आहे. अशा बऱ्याचशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणात बसलेलो आहोत. आमच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाही, आमच्या मागण्याला आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण सुरू राहील.